पवित्र असा रमजानचा महिना या ठिकाणी सुरुवात होता आणि काल चांद दिसल्यानंतर आज ईद आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहामध्ये शांततेपूर्ण सर्व जातीय धर्मीयांनी आज ईद अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी झाली. माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना या विधानसभेचा आमदार म्हणून मी मनपूर्वक पहिल्यांदा त्या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो. मी लाख लाख या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि ही ईद त्यांच्या जीवनामध्ये शांती, अमन आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीचं सुख समाधान त्या ठिकाणी मिळावं अशी सुद्धा प्रार्थना आम्ही अल्लाचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. खरं तर आज मी ईदगाह मैदानावरती अनेक वर्षापासून येतो, पण आज मोठ्या संख्येनं माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले होते. नमाज त्या ठिकाणी अदा केली त्यांनी आणि खूप चांगल्या पद्धतीची प्रार्थना त्या ठिकाणी केली. सर्व जाती धर्मांना सुखी समाधानी ठेव अशी सुद्धा अल्लाकडं त्यांनी त्या ठिकाणी प्रार्थना केली. परत एकदा मी मनापासून आमचे शहर अध्यक्ष जानी मियानी सुद्धा एक मंडपाची उभारणी करून तिथं सुद्धा पक्षातर्फे ईदच्या लोकांना सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि मी मनापासून परत एकदा सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना हा देशामध्ये एकता, शांतता, बंधुत्वता ही राहावी, त्याच पद्धतीने आपण सगळेजण एकरूपाने या देशामध्ये राहिलं पाहिजे ही भावना ठेवून ही ईद आपण या ठिकाणी साजरी करूया. अतिशय उदगीर शहरामध्ये उत्साहामध्ये तुम्ही सगळेजण, आपण सगळेजण ईद त्या ठिकाणी साजरी करत आहोत. मी सगळ्यांना गुलाबाचं पुष्प देऊन त्या ठिकाणी शुभेच्छा सुद्धा त्या ठिकाणी मी दिलेल्या आहेत. परत एकदा मी मनापासून ईदच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो.